तीन वर्षाच्या परीचा दुर्दैवी अंत, भटक्या कुत्र्याच्या हल्ल्यात मृत्यू. जालना शहरातील माऊलीनगर येथे केवळ तीन वर्षाची परी दीपक गोस्वामी हिला भटक्या कुत्र्याने ओढून नेत निर्दयी हल्ला केल्याने तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना सोमवारी पहाटे साडेचारच्या सुमारास माजी मंत्री बबनराव लोणीकर आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सतीश टोपे यांच्या घराजवळ घडली. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. फॉरेन्सिक लॅबची टीमही तपासासाठी पोहोचली असून संपूर्ण परिसराची पाहणी करण्यात आली आहे. सुरुवातीला संशयाच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेने परीच्या वडिलांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. मात्र सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर परीवर भटक्या कुत्र्यानेच हल्ला केल्याचं स्पष्ट झालं. परीचे वडील पाणीपुरी विक्री करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. या हृदयद्रावक घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होतीये. नेत्यांच्या घरासमोरच अशी भीषण घटना घडल्याने नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. आता तरी प्रशासनाने भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा की आणखीन मुलांचे प्राण गेल्यावरच कारवाई होणार, असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित करण्यात येतोय.
सोडून एका बालिकेचा मृत्यू झाला आहे. मोकाट कुत्र्यांची संख्या वाढली आहे. वास मांस उघड्यावर टाकलं जात आहे. काय मागणी असेल तुमची?
आज अ, सकाळी वीस दिनांक वीस तारीख अ, सकाळी चार वाजेच्या सुमारास एक अ, तीन ते चार वर्षाच्या लहान मुलीवर अ, सात ते आठ कुत्र्यांनी तिचा प्राणघातक हल्ला करून तिचे अक्षरशः शरीराचे लचके तोडून तिला मृत्युमुखी पाडलेलं आहे. तर या प्रकरणावर आम्ही महानगरपालिकेचा व महानगरपालिकेच्या सह आयुक्त ज्यांच्याकडं स्वच्छतेचा चार्ज आहे अशा सुप्रिया चव्हाण यांचा जाहीर प्र प्रकारे निषेध करतो. जर या कुत्र्यांचा बंदोबस्त त्यांनी आत्ताच जर केला नाही तर हे सर्व कुत्रे पकडून आम्ही महानगरपालिकेतील त्यांच्या दालनामध्ये नेऊन सोडण्याचा त्यांना इशारा देतो. व आज अंबड रोडवरील होत असलेल्या उघड्यावरील मांस विक्री, या मांस विक्री जर तुम्ही तात्काळ बंद केल्या नाहीत तर महानगरपालिकेचे एकही कर्मचारी, जसे की टॅक्स वसुली अधिकारी असना किंवा स्वच्छता अधिकारी असना, कोणी का असना, त्यांना चौफुलीच्या समोर फिरू देणार नाही असा जाहीर निषेध मी त्यांचा व्यक्त करतो व त्यांना जाहीर इशारा मी देत आहे. माझं नाव आलोक माधवराव सरवडीकर.
पहाटे चिमुकलीला कुत्र्यांनी प्राणघातक हल्ला करून ठार केलंय. काय मागणी असेल, कारण शाळेत लहान मुलं असतात.
अ, आज सकाळी अ, पहाटे सुमारे चारच्या सुमारास अ, कॉलनीतल्या मोकाट कुत्र्यांनी त्या लहान बाळावरती हल्ला करून अ, त्याचा जीव घेतलेला आहे. अक्षरशः अ, या कॉलनीमध्ये इतके कुत्रे झालेले आहेत की एखादा कोणी अ, मोठा माणूस देखील एकटा चाललाय आणि त्याच्याजवळ काही पिशवी वगैरे असेल तर त्याच्यावरती हे कुत्रे हल्ला करतात.
अ, या कुत्र्यांना ती अ, मटण खाण्याची सवय लागलेली आहे आणि अ, या अंबड जालना रोडवरती जी मटणाची दुकानं आहेत ते त्यांचं वेस्ट जे टाकतात त्यामुळे हे पाच पन्नास कुत्रे एका ठिकाणी जमा होतात आणि ते खातात आणि मग त्यांना काही भेटलं नाही खाण्यासाठी की मग ते अशा प्रकारे हमला करतात. तो व्यक्ती लहान असेल, बाळ असेल किंवा मोठा व्यक्ती असेल ते पाहत नाहीत, तो एकटा असेल तर त्याच्यावरती हमला करतात. तर मी महानगरपालिकेला एक विनंती करू इच्छितो की आपण या सर्व मोकाट कुत्र्यांचं बंदोबस्त करावं, कारण आता ह्या जीव गेलेला आहे एका लहान मुलीचा. आता तरी प्रशासन म्हणजे असं जागं होईल का, त्यांना काही अ, याच्यावरती करता येईल का ते त्यांनी पाहावं, एवढी प्रशासनाला विनंती करतो.
काय नाव सर?
अर्जुन ठाकूर.